नमस्कार मित्रांनो, आर एस अकॅडमीमध्ये आपलं सर्वांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, जालना पोलिस पाटील भरतीचे शेवटचे आठ दिवस राहिलेले आहेत आणि या आठ दिवसामध्ये काय आणि किती वाचायचं आहे हे मी तुम्हाला सांगणार आहे. परंतु तत्पूर्वी जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांच्यापर्यंत शेअर करा आणि ज्या ज्या विद्यार्थ्यांनी टेस्ट सिरीज घेतलेली आहे त्याचा काय फायदा तुम्हाला होतोय का हे तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. तर बघा, आज चार वाजता या ठिकाणी जी तुमची पडताळणीची यादी आहे ती यादी प्रसिद्ध होणार होती, परंतु त्या संदर्भामध्ये पण आपण बोलणार आहे. त्यानंतर अजून काही विद्यार्थ्यांचे प्रश्न आहेत की जसं बऱ्याच जणांनी बोगस माहिती भरून फॉर्म फिलअप केलेला आहे, म्हणजे बोगस माहिती भरलेली आहे त्याच्यामध्ये, तर ते काय होतील त्यांचंही मी तुम्हाला सांगणार आहे. आणि त्याचसोबत कशा पद्धतीनं आता तुम्ही ही जी पडताळणीची यादी आहे ही यादी आज जाहीर झालेली नाही, परंतु माझं स्पेसिफिक मत काय आहे हे सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. तर मित्रांनो, फॉर्म वगैरे भरून झालेले आहेत आणि त्यानंतर पात्र, इथे तुम्हाला तीन नंबरचा मुद्दा दिसत असेल, पात्र अपात्र उमेदवारांची छाननी करून यादी प्रसिद्ध करणे. इथे तुम्हाला तारीख ही जरी असेल तरी आज या ठिकाणी काय होतं की आज त्यांनी सांगितलं होतं की चार वाजता या ठिकाणी आपण यादी पब्लिश करू, परंतु यादी पब्लिश झालेली नाही. पण माझं वैयक्तिक असं मत आहे की तुम्ही प्रत्येकाने या ठिकाणी या वेबसाईटवरती जायचं आहे. इथं तुम्हाला वेबसाईट दिसत असेल बघा, Jalna app recruit online dot in he website टाकल्यानंतर अशा पद्धतीचं पेज येतं आणि इथं क्लिक करून तुम्ही स्वतः अगोदर चेक करून घ्या की तुम्ही व्हेरीफाईड झालेले आहेत किंवा not verified आहे, हे तुम्ही पहिल्यांदा स्वतः चेक करून घ्यायचं आहे. आणि जर तुम्हाला काही प्रॉब्लेम वाटत असेल तर तुम्ही या नंबरला या ठिकाणी कॉल करून विचारू शकता. परंतु स्वतः यादी पब्लिश व्हायच्या अगोदर या ठिकाणी तुम्ही स्वतः जाऊन तुमचा फॉर्म व्हेरीफाईड झालेला आहे किंवा not verified झालेला आहे ते एकदा चेक करून घ्या. त्यानंतर बघा मित्रांनो, लवकरच आपलं जे प्रवेशपत्र आहे ते प्रवेशपत्र येणार आहे आणि बरेच विद्यार्थी या ठिकाणी आता टेन्शनमध्ये आहेत की अभ्यास आपला कंप्लीट झालेला आहे किंवा नाही. तर मित्रांनो, एकदम रिलॅक्स राहायचं आहे. या आठ दिवसामध्ये तुमची खरी कसोटी आहे. जे काही करणार आहे ते या आठ दिवसामध्ये तुम्हाला करायचं आहे. परंतु आता नेमका कसा अभ्यास करायचा किंवा काय करायचं हे मी तुम्हाला सांगणार आहे. सुरुवात करूया आपण मराठीपासून. बघा, मी मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा तुम्हाला सांगितलेलं आहे की काही परीक्षांमध्ये मराठी विचारलेलं आहे आणि काही परीक्षांमध्ये मराठी विचारलेलं नाही, परंतु आपण गाफील न राहता मराठीचा विषय या ठिकाणी टाळायचा नाही. मी जी तुम्हाला टेस्ट सिरीज दिलेली आहे, जवळजवळ दहा पीडीएफ दिलेले आहेत आणि नंतरच्या अकरा, पण त्या एक दहा पीडीएफ समजा, अशा वीस पीडीएफ दिलेल्या आहेत. या नंतरचे जे दहा पीडीएफ आहेत या दहा पीडीएफ मधलं जे मराठी व्याकरण आहे ते तुमच्यासाठी पुरेसं आहे. म्हणजे फार आता पुस्तक वाचत बसावं याचा वेळ आपल्याकडे नाही. आणि कुणीही, मी सांगतो, जेवढी मुलं परीक्षा देत असतील किंवा अभ्यास करत असतील, आपल्या टेस्ट सिरीजशी जोडले गेलेले असतील, त्यांना एकच मी सांगू शकतो की या आठ दिवसामध्ये तुम्ही कुठलंही पुस्तक वाचायला घ्यायचं नाही. म्हणजे थेरॉटिकल, ज्याच्यामध्ये मराठी मराठीचं आता बाळासाहेब शिंदे मी सांगितलं होतं, परंतु अशी सेपरेट पुस्तकं किंवा जीकेची जी काही पुस्तकं असतात त्याच्यामध्ये सामान्य ज्ञान आहे, त्यामध्ये पुन्हा या ठिकाणी भूगोल आहे, इतिहास आहे वगैरे वगैरे असे विषय आणि प्रत्येक विषय टॉपिक वाईज माहिती दिलेली आहे. असं थेरॉटिकल पुस्तक आता अजिबात वाचायचं नाही, कारण तुमचा अभ्यास अजिबात कंप्लीट होणार नाही. आणि मित्रांनो, परीक्षेचं एक गोष्ट महत्वाची असते की तुम्ही दहा वीस वर्ष जरी अभ्यास केला तरी सुद्धा तो अभ्यास आपल्याला इनकम्प्लीट वाटत असतो, तो अभ्यास आपला कधीही पूर्ण होत नाही. त्यामुळं रिस्क घेऊ नका. मी शंभर टक्के तुम्हाला या ठिकाणी सांगतो की मी सांगेन त्या स्ट्रॅटेजीने तुम्ही जा, शंभर टक्के तुमचा अभ्यास चांगल्या प्रमाणामध्ये होईल आणि तुम्हाला चांगलं यश सुद्धा प्राप्त होईल. तुम्ही आता काय करायचं आहे की तुम्ही कुठलंही थेरॉटिकल पुस्तक वाचायचं नाही. मग सर आम्ही काय करायचं, काय वाचायचं? तर मित्रांनो, केवळ आणि केवळ फक्त तुम्ही प्रश्न त्याचं उत्तर, प्रश्न त्याचं उत्तर, प्रश्न त्याचं उत्तर हेच आता येणाऱ्या आठ दिवसामध्ये तुम्ही करायचं आहे. मग ते मराठीचं असू द्या किंवा इतर जे काही विषय असतील त्या विषयांच्या संदर्भामध्ये आहे. आपण जीके घेतलेला आहे मित्रांनो. मी तुम्हाला जीके देत असताना दहा पीडीएफ ज्या आपल्या नव्याण्णव रुपयाच्या आहेत त्या दिलेल्या आहेत. त्यानंतर दुसऱ्या अकरा पीडीएफ पोलीस भरतीच्या आहेत त्या दिलेल्या आहेत आणि जिल्हा न्यायालय या भरतीचं सुद्धा जवळजवळ आपण पंधरा पीडीएफ म्हणजे एक तीस पस्तीस पीडीएफ आपण तुम्हाला प्रोव्हाइड केलेले आहेत. या तीस पस्तीस ज्या काही पीडीएफ आहेत याच्यामधलं जीके जर तुम्ही डोळ्याखाली घालून गेला तर निश्चितच मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला चांगले मार्क्स मिळणार आहेत, ही गोष्ट लक्षात ठेवा. आता कुठलंही मार्केटमधलं थेरॉटिकल बुक तुम्ही महाराष्ट्राचा भूगोल, भारताचा भूगोल, सगळ्या दर्या वगैरे ह्या सगळ्या गोष्टी वाचत बसू नका. आठ दिवसामध्ये त्यातला पंचवीस टक्के सुद्धा तुमचा अभ्यास होणार नाही आणि जे तुम्हाला वाचायचं आहे ते अपूर्ण राहील आणि जे वाचायचं आहे ते अपूर्ण राहिल्यामुळे एक प्रेशर तुमच्यावरती क्रिएट होईल आणि तुम्हाला जर पेपरला जाताना असं फील व्हायला वाटत असेल की बाबा माझा अभ्यास खरोखर चांगला झालेला आहे, शंभर टक्के माझा अभ्यास चांगला झालेला आहे, ऐंशी पैकी किमान मला साठ मार्क तरी मी घेऊ शकतो, असा माइंड तुमचा तयार होण्यासाठी तुम्हाला आता काय करायचं आहे, तुम्हाला फक्त प्रश्न त्याचं उत्तर, प्रश्न त्याचं उत्तर, प्रश्न त्याचं उत्तर हे आपण या ठिकाणी लक्षात घ्यायचं आहे. अशा पद्धतीने तुम्ही येणाऱ्या आठ दिवसामध्ये फक्त एकच गोष्ट करायची आहे, प्रश्न उत्तरांचा सराव करायचा आहे. जे काही तुमचं मार्केटमधलं मोठं पुस्तक असेल ते मोठं पुस्तक आता या ठिकाणी तुम्ही काय करायचं आहे, बाजूला ठेवायचं आहे. सगळ्यात महत्वाची गोष्ट आता आपण गणित बुद्धिमत्तेबद्दल बोलूया. आता गणित बुद्धिमत्तेबद्दल बघा, बऱ्याच विद्यार्थ्यांचा मला या ठिकाणी मेसेज येतो, कॉल येतो की सर आमचा गणित विषय कच्चा आहे आणि काय करायचं, किंवा बऱ्याच विद्यार्थ्यांनी मला कॉल मेसेज यासाठी सुद्धा केले की जी टेस्ट सिरीज आहे त्यामधलं गणित मी तुम्हाला स्क्रीनशॉट सुद्धा या ठिकाणी आपण ठेवला होता किंवा ग्रुपवरती टाकला होता. तर बघा, बरेच विद्यार्थ्यांनी सांगितलं की सर गणित आम्हाला खूप छान पद्धतीने आता जमायला लागलेलं आहे, परंतु काही जणांना गणित हा विषय खूप अवघड जातो. तर मित्रांनो, टेस्ट सिरीजमध्ये आपण जे काही सोळा व्हिडिओ दिलेले आहेत या सोळा व्हिडिओच्या मधले जे काही प्रश्न आहेत, जवळजवळ प्रत्येक व्हिडिओमध्ये पंचवीस प्रश्न आहेत. हे जर तुम्ही या चार दिवसामध्ये म्हणजे समजा सोळा व्हिडिओ आहेत, दररोज त्यातले चार व्हिडिओ केले आणि चार व्हिडिओ मित्रांनो कसे करायचे की जे तुम्हाला येते ते करायचं नाही, परंतु जे येत नाही त्याच्यामधलं जो अवघड गणित वाटते ते मात्र तुम्हाला करायचं आहे. परंतु एवढे सोळा व्हिडिओ जर तुम्ही केले या आठ दिवसामध्ये, दररोज दोन केले तर मित्रांनो आठ दिवसामध्ये सोळा व्हिडिओ होतात. दररोज तुम्ही तीन केले तर या ठिकाणी चांगला आहे, दररोज चार केले तर तुमचं रिव्हिजन जास्त होणार आहे. त्यामुळे जितक्या वेळा जास्त तुम्ही त्याचं रिव्हिजन करणार आहे तितकं चांगलं आहे. परंतु मी गॅरंटेड सांगतो, पेपर झाल्यानंतर तुम्ही मला सांगा की या सोळा व्हिडिओमधले किती प्रश्न आले होते. याच्यामध्ये मित्रांनो आपण सगळा सिलेबस कव्हर केला, बुद्धिमत्ता कव्हर केलेला आहे, गणित कव्हर केलेला आहे, त्यानंतर भूमिती सुद्धा जे काही चौकोन किंवा आयत वगैरे आहे, वर्तुळ आहे, त्याचं क्षेत्रफळ, परिमिती या सगळ्या संदर्भातली गणित आपण घेतलेले आहे. त्यामुळे हे जे सोळा व्हिडिओ आहेत हे सोळा व्हिडिओ अतिशय I am P आहेत. ज्या विद्यार्थ्यांना हे मिळालेले आहेत त्या विद्यार्थ्यांनी चांगल्या पद्धतीनं ज्या गणित तुम्हाला त्यातलं येते ते आता सोडून द्या, परंतु त्यातलं जे गणित तुम्हाला अवघड वाटते ते तुम्ही वारंवार करायचं आहे, तोंडपाठच करायचं आहे, एवढं लक्षात ठेवा. आणि टाईप बघून घ्या, कुठल्या टाईपचं गणित आहे ते टाईप बघून घ्या, म्हणजे तुम्हाला चांगल्या पद्धतीनं समजेल. सगळ्यात महत्वाची गोष्ट ही मी तुम्हाला सांगितले की जीके आणि मराठीच्या बाबतीमध्ये आता फक्त प्रश्न आणि उत्तर, प्रश्न आणि उत्तर. चालू घडामोडीचा हा विषय मित्रांनो असा आहे, विचारलं तर सहा महिन्याचं विचारतील, विचारलं तर मागील एक वर्षाचं विचारतील, परंतु जास्तीत जास्त शक्यता आहे मागील सहा महिन्यामधल्या घडामोडी विचारण्याचं. परंतु याचं आपण प्रोबॅबिलिटी सांगू शकत नाही की हाच प्रश्न येईल, एवढेच प्रश्न येतील किंवा कुठला, याला लिमिट नसतं मित्रांनो, चालू घडामोडीला लिमिट नसतं. परंतु काही महत्वाच्या घडामोडी ज्या असतात त्या आपण देण्याचा प्रयत्न केलेला आहे. फक्त काल सण होता आणि आज आठवीचा प्रश्नसंच मित्रांनो आपला कंप्लीट व्हायला एक दोन दिवस वेळ लागलाय, परंतु ज्या वेळेस तुमच्या हातात हा प्रश्नसंच पडेल त्यावेळी तुम्हाला कळेल की तो प्रश्नसंच किती महत्वाचा आहे. या प्रश्नसंचमधून कमीत कमी पाच ते सात प्रश्न निश्चितपणे तुम्हाला येणार म्हणजे येणार. या संदर्भामध्ये सुद्धा मी तुम्हाला चांगली गुड न्यूज देणार आहे उद्या. तर हे झालं चालू घडामोडीचं. आता गणितामध्ये मित्रांनो तुम्हाला एक गोष्ट मी सगळ्यात महत्वाची सांगतो की गणितामध्ये तुम्ही काय करायचं आहे, आत्ता या आठ दिवसामध्ये या गोष्टी तुमच्या कंप्लीट असायलाच पाहिजेत. त्यामध्ये काय करायचं आहे बघा, एक म्हणजे वर्ग. वर्ग तुम्हाला एक ते तीस पर्यंत पाठच करायचे आहे. याचा वापर तुम्हाला गणित सोडवताना पण होणार आहे. आणि दुसरी गोष्ट, जे काही तुमचे बुद्धिमत्तेचे प्रश्न असतील, बुद्धिमत्ता, या बुद्धिमत्तेचे प्रश्न आपण टेस्ट सिरीजमध्ये सुद्धा बुद्धिमत्तेचे प्रश्न घेतलेले आहेत, जसे की संख्या मालिका आहे.
आणि या संख्या मालिकेवरतीच तुम्हाला बुद्धिमत्तेवरती भरपूर प्रश्न बघायला मिळतील. जर बुद्धिमत्ता हा टॉपिक त्यांनी विचारला तर या संख्या मालिकेवरती तुम्हाला जास्त प्रश्न असतील. मित्रांनो, तुम्हाला नव्याण्णव रुपये फी जास्त वाटते, परंतु ज्यावेळेस पेपर होईल त्यावेळेस तुम्ही मला सांगा की या टेस्टचा तुम्हाला किती फायदा झाला आणि कशा पद्धतीने त्यातले गणित पेपरला आलेली होती. तर तुम्हाला एक ते तीस पर्यंत, जर तीस पर्यंत नाही जमलं तर कमीत कमी एक ते वीस पर्यंतचे जे वर्ग आहेत ते वर्ग तुम्हाला पाठ करायचे आहेत. त्यानंतर एक ते दहा पर्यंतचे घन तुम्हाला या ठिकाणी पाठ करायचे आहेत. झालं एक ते वीस पर्यंतचे वर्ग, एक ते दहा पर्यंतचे घन हे कुठल्याही परिस्थितीत तुम्हाला पाठ करायचे आहेत. त्यानंतर तिसरी गोष्ट आहे ते तुम्ही काय करायचं, पाठ करत बसायचं नाही, परंतु तिथं पेपरला गेल्यानंतर ही गोष्ट मात्र तुम्हाला पाठच करायची आहे. आणि त्यानंतर आहे आपली एबीसीडी, एबीसीडी. त्यानंतर बघा मित्रांनो, ही एबीसीडी लिहित असताना ए पासून एम पर्यंत लिहायची आणि पुन्हा मग इथं एन पासून झेड पर्यंत लिहायची आणि मग याला क्रमांक वगैरे असे द्यायचे. ते पेपरला गेल्यानंतर तिथं तुम्ही करायचं आहे. म्हणजे पेपरला गेल्यानंतर ज्यावेळेस पेपर सुरू होण्याच्या अगोदर तुम्हाला जी रफशीट दिली जाते त्या रफशीटवरती तुम्ही काय करायचं आहे, पहिल्यांदा एक ते वीस पर्यंतचे वर्ग लिहून घ्यायचे, त्यानंतर एक ते दहा पर्यंतचे घन लिहून घ्यायचे आणि त्याच नंतर एबीसीडी जे आहे एबीसीडी त्याशी एबीसीडी यापर्यंत लिहायची, इथे एम आणि एन पासून पुन्हा सुरुवात करून इथे झेड पर्यंत लिहायचे आणि याला मित्रांनो अशा पद्धतीने क्रमांक एक दोन तीन चार डॉट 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 करत अशा पद्धतीने क्रमांक द्यायचे आहेत. आणि हे जे गोष्ट आहे ही तुमच्या त्या रफशीटवरती आधीच लिहून ठेवायची आहे, तुम्हाला पेपर सोडवताना खूप त्याचा फायदा होणार आहे. त्यानंतर बघा सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की बारा पर्यंतच्या ज्या काही कसोट्या आहेत, बारा पर्यंतच्या कसोट्या, त्या कसोट्या तुम्हाला तोंडपाठ असणं आवश्यक आहे. वाटल्यास आपण या कसोटी या चॅप्टरवरती लेक्चर घेऊया. आणि दुसरी गोष्ट की जे चौकोन, त्रिकोण, वर्तुळ, परिमिती या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्यांचे क्षेत्रफळ, परिमिती वगैरे हे आपण आपल्या टेस्टमध्ये चांगल्या पद्धतीने दिलेल्या आहेत, तर ते तुम्ही एकदा बघून घ्या. त्यानंतर या कसोट्या सुद्धा तुम्हाला अकराची कसोटी असेल किंवा तीनची कसोटी असेल, चारची कसोटी असेल, या कसोट्या तुम्हाला विचारल्या जातात. त्यामुळं या बेसिक गोष्टी आहेत. आणि मी तुम्हाला फ्रीमध्ये जे युट्यूबला लेक्चर दिलेले आहेत, फ्रीमध्ये दिलेले आहेत, तर ते फ्रीमधले लेक्चर तुम्ही या ठिकाणी बघून जावा. ते सगळे व्हिडिओ तुम्ही बघा. सगळे व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्हाला अजिबात कुठलाही प्रश्न तुमचा चुकणार नाही. त्यामध्ये दिशा ज्ञान वगैरे आपण सगळं घेतलेलं आहे किंवा घड्याळ आहे, त्याच्यानंतर बरेचसे टॉपिक आपण या ठिकाणी कव्हर केलेले आहेत. आणि ज्यांनी टेस्ट सिरीज घेतले, मी अजूनही सांगतोय की त्या आठ दिवसामध्ये फक्त त्या टेस्टचा रट्टा जरी मारला तरी तुम्ही या ठिकाणी मी एक गोष्ट सांगतो की तुम्ही मुलाखतीसाठी पात्र होणार हे शंभर टक्के आहे. पेपर झाल्यानंतर तुम्ही मला कॉल करून सांगायचे की तुम्हाला कशा पद्धतीने पेपर गेलेला आहे. त्यामुळं अभ्यास करत असताना फक्त आता एकच गोष्ट लक्षात ठेवा की कुठलंही पुस्तक तुम्हाला आता वाचायचं नाही मार्केटमधलं.
जर वाचायचंच असेल तर मित्रांनो तुमच्या आजूबाजूला जर का काही विद्यार्थी असतील तर त्यांचं नववी आणि दहावीचं इतिहास भूगोल जे आहे ते तुम्ही वाचून घ्या, कारण आठ दिवसामध्ये आठवीचा इतिहास करत असताना मला तीन हजार प्रश्न, तीन हजार प्लस प्रश्न या ठिकाणी मित्रांनो तयार झालेले आहेत. अजून आपण उद्यापासून भूगोलचे पण प्रश्न तयार करणार आहे, परंतु आपला जर वेळ लागला तर या ठिकाणी तुम्ही तयारीत असलं पाहिजे. म्हणून नववी दहावीची पुस्तकं एकदा डोळ्याखालून घालून घ्या. जर तुम्हाला ही पुस्तकं वाचता येत नसतील तर आपल्या शेजारी कोण आहे का बघा नववी दहावीला, आणि त्याचा गाईड वगैरे घेतला तर त्याच्यातला वन लाईन मधले जे प्रश्न आहेत ते प्रश्न या ठिकाणी तुम्ही वाचू शकता आणि कुणीही घाबरायचं नाही. शेवट मी सांगतो की ज्यांनी आपली टेस्ट सिरीज घेतलेली आहे त्याने बिनधास्त राहावा, बिनधास्त. एवढंच मी तुम्हाला सांगतो की बिनधास्तपणे तेवढी टेस्ट सिरीज जर तुम्ही करून गेला तर निश्चितपणे तुम्हाला चांगले मार्क्स पडणार, हे मात्र निश्चित आहे. परंतु मित्रांनो आठ दिवस आहेत, या आठ दिवसामध्ये स्वतःला झोकून द्या. ज्या ठिकाणी चार तास अभ्यास करत होता त्या ठिकाणी आता सात तास अभ्यास करा, परंतु ह्या ज्या टेस्ट आहेत ह्या टेस्ट तुम्ही कंप्लीट करा. टेस्टमध्ये तुम्हाला आलेला प्रश्न गणिताचा सांगतोय मी, हे चालू घडामोडी वगैरे मी सांगत नाही, कारण चालू घडामोडीला लिमिट नसतं, चालू घडामोडी ते कुठलेही विचारू शकतात. परंतु गणित बुद्धिमत्तेचा प्रश्न आपल्या टेस्टच्या बाहेर जाणार नाही. मराठी जरी असेल तरी मराठी सुद्धा आपल्या टेस्टच्या बाहेर प्रश्न जाणार नाही. जे जे टाईप तुम्हाला दिलेले आहेत ते ते टाईप या ठिकाणी तुम्हाला करून जायचे आहे. घाबरायचं नाही. पेपरला ज्या वेळेला जाताय तुम्हाला आत्ता जरी असं वाटलं की पेपर आपला लिहिता येईल का नाही, आपण जे वाचलेलं आहे ते आपल्याला आठवलं का नाही, तर ऑटोमॅटिक मित्रांनो तुम्हाला पेपर पुढ्यात आल्यानंतर सगळ्या गोष्टी आठवायला सुरू होतात. त्यानंतर मी आज आत्ता आणि एक तुम्हाला लिंक देतो टेलिग्राम चॅनलची, त्याच्यावरती जाऊन सुद्धा काही प्रश्न असे आहेत की त्या ठिकाणी तुम्ही ते सोडवू शकता टेलिग्राम चॅनलवरती. तर त्या टेलिग्राम चॅनलची सुद्धा मी तुम्हाला लिंक देतो डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, तिथे जाऊन ते बघून घ्या. आणि मित्रांनो जर तुम्हाला ही प्लेलिस्ट जर बघायची असेल, माझी प्लेलिस्ट सापडत नसेल तर मला सत्त्याण्णव तीस एकसष्ट बघा सत्त्याण्णव तीस एकसष्ट बत्तीस सदतीस या नंबरवरती मला तुम्ही व्हॉट्सअप मेसेज करा, मी ती प्लेलिस्ट तुम्हाला पाठवून देईन. परंतु तुम्ही अजिबात अजून आठ दिवस आहेत मित्रांनो, आठ दिवसात आपण काहीही करू शकतो. जेवढ्या टेस्ट दिल्यात ना तेवढ्या जर तुम्ही मन लावून केल्या तर निश्चितपणे त्याचा फायदा तुम्हाला होणार, हे मी शंभर टक्के या ठिकाणी तुम्हाला खात्री देतो. तर मित्रांनो हा व्हिडिओ जास्तीत जास्त विद्यार्थ्यांच्यापर्यंत शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, खाली जे हाईपचं बटन आहे ते हाईपचं बटन दाबा आणि जर तुम्हाला या टेस्ट सिरीजचा फायदा होत असेल तर निश्चितपणे तुम्ही मला खाली कमेंट बॉक्समध्ये सांगा. धन्यवाद.